नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहे कापूस व सोयाबीन अनुदानासाठी KYC कशी करायची. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे कृषी सहाय्यकाकडे. आपल्या गावातील जे कृषी सहाय्यक आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे गेल्यानंतर पहिल्या अनुदानामध्ये आपले नाव पाहिजे. नाव आल्यानंतर ते आपल्या अनुदानामध्ये नाव चेक करतील, कापूसमध्ये आहे की सोयाबीनमध्ये. तर आपण बघणार आहेत कापूसमध्ये. चिंचडगाव येथील रहिवासी आहे एक शेतकरी. आपण त्यांची आता KYC करून दाखवणार आहे. आपण सर्वप्रथम यादीमध्ये त्यांचं नाव सर्च करतोय. सापडलं तर ठीक आहे, नाही तर आपण दुसऱ्या पेजवर ओपन करू. याच्यात पण नाही आहे. तिसऱ्या पेजवर बघू. यादी बघण्यासाठी खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट सर्च करणार आहे. तिथे सर्च ऑप्शन दिलेलं आहे आपल्याला. सर्च बारमध्ये आपण तिथे मराठीमध्ये ते समोरच्या व्यक्तीचे नाव, मिडल मधील नाव किंवा आडनाव यापैकी काही टाकून सर्च करू शकतो. आता आपण सर्च करतोय शेतकऱ्याचे मधील नाव. मराठी टायपिंग आहे, त्याच्यामुळे थोडं वेळ लागतोय. हे बघा, नाव सर्च केलं, नाव आलं. आता त्यांना 2-2 हजार रुपये मिळतात का? नाही. त्याच्यामुळे ते त्यांचं मॅचमध्ये स्टेटस काहीच नाही आहे. आता त्याच्या पुढे आपण थोडी साईज कमी करून घेणार आहे. त्याच्यानंतर पुढे आपलं eKYC येतील. त्याचा आधार वगैरे सगळं मॅच झालेलं आहे 100%. हा eKYCचा ऑप्शन आलेला आहे त्यांना. आता आपण त्यांची eKYC करणार आहोत. eKYCला सर्च करायचं आहे. त्यानंतर त्यांचा आधार नंबर आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. इथे दोन प्रकार दिलेले आहे. एक आपण OTPने पण करू शकतो, आधारने. आपण सर्वप्रथम यांचा आपण OTPने सर्च करणार आहे. त्यांची इथं आलेली नाही customer. Aadhaar mobile number link आहे, त्याच्यामुळे त्यांना आता मोबाईलवर OTP गेलेला आहे. आला आहे OTP. OTP टाकला, व्हेरीफाय झाला, म्हणजे सक्सेस झाली KYC. आता ही KYC success झाली, ते आपण ही KYC success झाली हे असे चेक करण्यासाठी इथं eKYC complaint म्हणून ऑप्शन आहे, आपण तिथे चेक करणार आहे. हे बघा, आपण आता केलेली eKYC 1 नंबरला दाखवते.